Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
पवनचक्कीला दिलेली जमीन शेतकऱ्यांनाच परत द्या, अन्यथा तीव्र आंदोलन. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांचा खणखणीत इशारा. वाघोली येथे पवनचक्की बाधित शेतकऱ्यांची भव्य बैठक. घाटमाथ्यावरील अनेक गावातील शेतकऱ्यांनी अनेक वर्षांपूर्वी पवनचक्की प्रकल्पासाठी जमीन दिलेली होती. पवनचक्की कंपनीचा बावीस वर्षाचा करार संपलेला आहे. संबंधित शेतकऱ्यांच्या जमिनी कंपनी दलालांना विकत आहे. हा शेतकऱ्यांच्यावर अन्याय होत आहे. अनेक वर्षांपासून पवनचक्की प्रकल्पाच्या अन्यायाला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. पवनचक्की कुलमुखत्यार पत्राचा गैरवापर करून शेतकऱ्यांच्या जमिनी बेकायदेशीर विक्री करीत असल्याचे उघडकीस आले आहे. संबंधित शेतकऱ्यांना कंपनीने जमिनी परत द्याव्यात, अन्यथा भविष्यकाळात मोठे आंदोलन उभे केले जाईल, असा खणखणीत इशारा भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांनी दिलेला आहे. वाघोली गावात पवनचक्कीग्रस्त शेतकरी बांधवांची बैठक भाजप किसान मोर्चाचे नेते संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बोलवण्यात आलेली होती. या बैठकीत अनेक मुद्दे शेतकऱ्यांनी उपस्थित केले. पवनचक्कीसाठी करण्यात आलेला बावीस वर्षाचा करार संपूनही जमिनींवर बेकायदेशीर कब्जा व वापर सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांनी कराराच्या काळात कुलमुखत्यारपत्र दिले होते, पण आता ते शेतकरी दिवंगत आहेत, तरी देखील कागदपत्रांवर ते जिवंत असल्याचे दाखवून बेकायदेशीर व्यवहार सुरू आहेत. कुलमुखत्यारपत्र लिहून घेणारी मूळ व्यक्ती आता कंपनीसोबत नसतानाही तिने दुसऱ्या व्यक्तीला कुलमुखत्यारपत्र दिल्याचे दाखवून जमिनीचे विक्रीचे प्रकार सुरू आहेत. मुळात अशा प्रकारचे कुलमुखत्यारपत्र कायदेशीर दृष्ट्या अहस्तांतरणीय असून अशा हस्तांतरणाला कोणताही कायदेशीर आधार नाही. या प्रक्रियेत कायद्याचा भंग, शेतकऱ्यांच्या मालकी हक्कावर गदा आणि थेट आर्थिक फसवणूक झाली आहे, असे मुद्दे या बैठकीत मांडण्यात आले. या बैठकीमध्ये ठराव याप्रमाणे करण्यात आले. सर्व बेकायदेशीर व्यवहार तत्काळ रद्द करण्याची मागणी व दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. सर्व पवनचक्की बाधित शेतकऱ्यांनी एकजूट निर्माण करून संघर्षाची तीव्रता वाढवणे, बाधित जमिनींवर शेतकऱ्यांच्या हिताचा मोठा प्रकल्प उभा करता येईल का याची तपासणी करणे, महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन जाऊन तातडीने बैठक घेऊन दाद मागणे, जिल्हा व राज्य पातळीवर मोर्चे, ठिय्या आंदोलन, निवेदन सादरीकरण यासारख्या टप्प्याटप्प्याच्या कार्यक्रमांची आखणी करण्याचे नियोजन ठरविण्यात आले.
शेतकऱ्यांच्या जमिनीवर डोळा ठेवणारे आणि कायद्याचा गैरवापर करणारे कुणीही असो, त्यांना कायद्याच्या कचाट्यात आणल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. हा लढा जमिनीचा, हक्काचा आणि सन्मानाचा आहे, असा इशारा भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील यांनी दिलेला आहे. यावेळी या बैठकीला विजय शेजाळ, संदीप माळी, विक्रम कोळेकर, विशाल गिड्डे, सुहास पाटील, फत्तेसिंह पाटील, गणपत शिंदे, सावराराम साळुंके, सुशांत खाडे, विशाल भोसले, राहुल मदने, वामन कदम यांच्यासह हजारो शेतकरी बांधव या बैठकीला उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.